केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संसदेत आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साठीचा अर्थसंकल्प सादर केला आहे. कृषी क्षेत्रासाठी केलेल्या महत्त्वाच्या या दहा घोषणा कोणत्या आहेत, तसेच या नवीन अर्थसंकल्पामध्ये शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. तर मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग आठव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर केला आहे. या नवीन अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन यांनी विविध क्षेत्रांसाठी अनेक घोषणा केल्या आहेत. यामध्ये कृषी क्षेत्रासाठी सुद्धा काही महत्त्वाच्या घोषणा दोन हजार पंचवीसच्या या नवीन अर्थसंकल्पात केल्या आहेत. तसेच कृषी क्षेत्रासाठी कोणत्या महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सरकारचे सर्व महत्त्वाच्या योजना आणि इतर अपडेट लवकरात लवकर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर व्यक्तींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वपूर्ण माहितीचा फायदा होईल. मित्रांनो, कृषी क्षेत्रासाठी केलेल्या महत्त्वाच्या या दहा घोषणांची माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तसेच मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी किसान क्रेडिट कार्ड संबंधी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. तर मित्रांनो, आता शेतकरी बांधवांसाठी कृषी आणि पूरक साहित्य खरेदी करण्यासाठी सरकारकडून मोठी रक्कम दिली जाणार आहे, अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात सांगितली आहे. तर मित्रांनो, कृषी क्षेत्रासाठी कोणत्या दहा घोषणा केल्या आहेत ते आपण थोडक्यात समजून घेऊयात. तर शेती क्षेत्रातील दहा महत्त्वाच्या घोषणा, त्यातील किसान क्रेडिट कार्डच्या मर्यादेमध्ये आता वाढ करण्यात आली आहे. तीन लाखांवरून किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता पाच लाख रुपयांपर्यंत करण्यात आली आहे. यापूर्वी किसान क्रेडिट कार्डची मर्यादा दोन लाख रुपयांपर्यंत होती, आता ही मर्यादा पाच लाख रुपयांपर्यंत करण्यात आली आहे. यामुळे शेतकरी बांधवांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तसेच युरिया निर्मितीत आत्मनिर्भरता आणण्यासाठी ईशान्य भारतात तीन कारखाने निर्माण करण्यात येणार आहे. तसेच याची मर्यादा ही बारा पूर्णांक सात लाख मेट्रिक टन असणार आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना राबवणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या अर्थसंकल्पात केली आहे. राज्यांच्या सहाय्यानं ही योजना राबविण्यात येणार आहे. यामध्ये शंभर जिल्ह्यावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. तसेच एक पूर्णांक सात कोटी शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ होणार आहे.
आता डाळिंबासाठी सहा वर्षांसाठी आत्मनिर्भरता योजना लागू करण्यात येणार असल्याचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले आहे. अंदमान आणि निकोबार आणि लक्षद्वीप बेटांवर लक्ष केंद्रित करून समुद्रातून मासेमारीचे शाश्वत संकलन करण्यात येणार आहे. बिहारमध्ये मकाना बोर्डची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. फळभाजी उत्पादकांसाठी विशेष योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री यांनी केली आहे. तसेच कृषी क्षेत्राला आत्मनिर्भरतेकडे नेण्यासाठी विशेष लक्ष देणार असल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले आहे. कापूस उत्पादकतेसाठी पाच वर्षांचे अभियान जाहीर करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष योजना राबवण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. कापसाच्या विविध जाती विकसित करणार तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कापूस उत्पादनाला जोड देणार अशी माहिती अर्थमंत्र्यांनी दिली आहे. निर्यात करणाऱ्या एम एस एम ईला वीस कोटींपर्यंत मुदत कर्ज देण्यात येणार आहे. तसेच दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात विज्ञान आणि तंत्रज्ञानासह शैक्षणिक क्षेत्र, आरोग्य, पर्यटन, उद्योग आणि इतर क्षेत्रासंबंधी महत्त्वाच्या घोषणा झाल्या आहेत. तसेच महिला सक्षमीकरणासाठी काही प्रमुख घोषणासुद्धा करण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसेच दोन हजार पंचवीसचा हा अर्थसंकल्प सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि कृषी बांधवांसाठी फायदेशीर ठरणार की नुकसान करणार याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे हा. व्हिडिओ आपल्या संपर्कातील व्यक्तींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या माहितीचा फायदा होईल. तर पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.